पालघर जिल्ह्यातील आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळेत विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. मोखाडा तालुक्यातील चास येथील आश्रमशाळेत आठवीत शिकणाऱ्या चौदा वर्ष विद्यार्थ्याला झोपेत असताना रॅगिंगचा अमानुष प्रकार सहन करावा लागलाय. रात्री झोपेत असताना अज्ञात व्यक्तीकडून त्या विद्यार्थ्याच्या डोक्यावरील केस तसेच भुवयांचे केस कापण्यात आले. या घटनेत विद्यार्थ्याच्या डोक्याला जखमाही झाल्या असून सकाळी ही बाब लक्षात आल्यानंतर शाळेत एकच खळबळ उडाली. या धक्कादायक प्रकारानंतर विद्यार्थ्यांच्या पालकांनी तीव्र संताप व्यक्त केला असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली जाते. वसतिगृहात इतका गंभीर प्रकार घडत असताना अधीक्षक आणि शाळा प्रशासन नेमके काय करत होते, असा सवालही पालकांनी उपस्थित केलाय. आदिवासी आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांच्या आत्महत्यांच्या घटनांनंतर आता रॅगिंग सारखा प्रकार समोर आल्याने विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत मोठी चिंता व्यक्त केली जाते. या घटनेमुळे आदिवासी विकास विभाग आणि शाळा प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. The Police News Bureau, Palghar.